नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत त्या हप्ता मिळाल्यानंतर आता शेतकऱ्यांची वेळ आहे आणि आता शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे जे हप्ते आहेत असे एकूण चार हजार रुपये लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर नेमक्या कोणत्या दिवशी हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मागील काही दिवसातच आपल्या देशाचे जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांनी पी एम किसान सन्मान निधी योजनेचे जो एकोणीसावा हप्ता आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बिहारमध्ये एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि ज्या दिवशी पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित होईल त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो देखील वितरित केला जाणार आहे. आणि या सहाव्या हप्त्याचं वितरण करण्यास राज्य सरकारने जलद गतीने प्रोसेस देखील सुरू केलेली आहे आणि या योजनेसाठी जे अधिकारी नेमलेले आहेत त्यांची या सहाव्या हप्त्यासाठी मीटिंग देखील झाल्याचं समोर येत आहे. तर मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी असं या दोन्ही योजनांचं जे चार हजार रुपये आहेत ते चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.